फटाफट आढावा घेणार आहोत स्पीड न्यूजमध्ये. सचिन वाझेंच्या निलंबनाच्या मागणीवरून मुख्यमंत्री उद्धव ठाकरे संतापले. सचिन वाझे लादेन आहेत का असा सवाल त्यांनी विरोधकांना केला. एखाद्याला फाशी देऊन चौकशी करण्यापेक्षा आधी चौकशी करू आणि मग फाशी देऊ, विरोधकांना कायदा बदलायचा आहे का असा टोला मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी विरोधकांना लगावला. मनसुख हिरेन संशयास्पद मृत्यू प्रकरण सरकारनं गांभीर्यानं घेतलं असून या प्रकरणात जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल असं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. सचिन वाझे हे पूर्वी शिवसेनेत होते, मात्र त्यानंतर त्यांनी सदस्यत्वाचं नूतनीकरण केलेलं नाही. आता त्यांचा शिवसेनेशी काहीही संबंध नाही असंही मुख्यमंत्री ठाकरेंनी म्हटलंय. महाविकास आघाडीमधील पक्ष एकत्रित येऊन पुढील विधानसभेच्या अध्यक्षपदाबाबत निर्णय घेऊ असं उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री Ajit Pawar यांनी सांगितलं. मनसुख हिरेन मृत्यू प्रकरणाने सचिन वाझे यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी विधान परिषदेत मोठा गदारोळ झाला. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी यावेळी सरकारवरती जोरदार हल्ला चढवला. सचिन वाझेंची बदली करण्यात येणार आहे, त्यांची क्राईम ब्रांचमधून उचलबांगडी होणार आहे अशी घोषणा गृहमंत्री अनिल देशमुख यांनी विधान परिषदेत केली. अनिल देशमुख यांनी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाबाबत चुकीची माहिती दिली आणि सरकारला जाब विचारायचा माझा अधिकार दूर करण्याचा प्रयत्न केला असा आरोप Devendra Fadnavis आंनी केला. मनसुख हिरेन प्रकरणावरून विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर चांगलेच संतापले. वाझे सरकारचा जावई आहे का असा संतप्त सवालच त्यांनी उपस्थित केला. जावई असला तरी सोडता कामा नये असं उत्तर डॉक्टर नीलम गोऱ्हेंनी प्रवीण दरेकर यांच्या प्रश्नावर दिलं. तपासातून सत्य समोर येईल अशी प्रतिक्रिया एकनाथ शिंदे यांनी दिली. दरम्यान दोन्ही सभागृहांमध्ये सचिन वाझे यांच्यावरून गदारोळच पाहायला मिळाला. सचिन वाझे प्रकरणावरून राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार मुंबईमध्ये येऊन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत. सचिन वाझेला मुख्यमंत्री पाठीशी घालतायत असा थेट आरोप भाजपचे आमदार अतुल भातखळकर यांनी केला. सभागृहात सुद्धा मुख्यमंत्री आले नाहीत यावरती त्यांनी टीका केली. अशोक चव्हाण यांनी मराठा आरक्षणासंदर्भात खोटं निवेदन केलं आणि अटर्नी जनरल संदर्भातील चुकीचं वक्तव्य केल्याचा आरोप फडणवीसांनी केला. मदतीच्या निकषांमध्ये बदल करण्यात आल्यानं अद्याप शेतकऱ्यांना कोणतीच मदत मिळाली नसल्याचं फडणवीस म्हणाले. या मुद्द्यावरून त्यांनी राज्य सरकारवरती टीका केली. Maha Vikas Aghadi सरकार औरंगाबादचं नामांतरण संभाजीनगर करण्याचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवणार आहे अशी माहिती मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी विधानसभेत लेखी उत्तरात दिली. थकबाकीदार ग्राहकांची वीज जोडणी तोडण्यासंदर्भात देण्यात आलेली स्थगिती उठवण्यात येते असं देखील नितीन राऊत यांनी स्पष्ट केलं.
साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले यांनी मराठा आरक्षणावरून राज्य सरकारला गंभीर इशारा दिलाय. मराठा आरक्षण तरी द्या, अन्यथा आम्हाला विष पिऊन मरू तरी द्या, असा इशारा एक पत्रक काढून त्यांनी दिलाय. मनसुख हिरेन मृत्यू प्रकरणाच्या तपासाला आता वेग आलाय. एटीएसचे डीसीपी राजकुमार शिंदे हे सकाळी ठाणे एटीएस कार्यालयामध्ये पोहोचले होते. मनसुख हिरेन यांची पत्नी विमला आणि मुलगा मीत हे ठाणे एटीएस कार्यालयामध्ये पोहोचले. सचिन वाझेंनीच माझ्या पतीचा खून केला असावा असा आरोप विमला यांनी एफआयआर मध्ये केलाय. अंबरनाथमध्ये चहाच्या उधारीवरून तरबेज आणि समीर शेख यांच्यामध्ये भांडण सुरू होतं. हे भांडण सोडवायला गेलेल्या समीर मोमीन या तरुणावरती या दोघांनी तलवारीनं वार केले. जखमी समीरवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील नागरतास इथे प्रमिला देवळे या 60 वर्षीय वृद्धेची हत्या करण्यात आली होती. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी श्वान पथकाच्या मदतीनं केलेल्या तपासात मृत महिलेची सूनच मुख्य सूत्रधार निघाल्याची माहिती समोर आली आहे. जुन्नर तालुक्यातील आळेफाटा बसस्थानक परिसरातील मागील बाजूस सकाळी एका अज्ञात तरुणाची डोक्यात सिमेंटची वीट घालून हत्या करण्यात आली. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळमध्ये नवनिर्वाचित सरपंचाला मारहाण करण्यात आली. मोहोळ तालुक्यातील सय्यद विरवडे गावामधली ही घटना आहे. वाल्मिकी निळे असं जखमी सरपंचाचं नाव आहे. मुंबईतील कोरोनाचा प्रभाव रोखण्यासाठी मुंबई महानगरपालिकेतर्फे विविध उपाययोजना करण्यात येत आहेत, अशी माहिती महापौर किशोरी पेडणेकर यांनी दिली. तसंच नागरिकांचाही सहभाग महत्त्वाचा असल्याचं त्यांनी सांगितलं. दिवसभरात 9,927 नवे रुग्ण नोंदवण्यात आले. 56 रुग्णांचा मृत्यू झालाय, तर राज्यामध्ये ॲक्टिव्ह रुग्ण 95,322 इतके आहेत. मुंबईतल्या गोवंडीमध्ये थायरोकेअर या प्रसिद्ध लॅबच्या डिस्ट्रीब्युटरनं अवघ्या 4,000 रुपयांमध्ये कोविड पॉझिटिव्ह रुग्णाचा अहवाल निगेटिव्ह करून दिला. या गंभीर गुन्ह्याप्रकरणी लॅब चालकाला अटक करण्यात आली आहे. शिवाजीनगर येथे अब्दुल साजिद खान यांची एजन्सी आहे. काही दिवसांपूर्वी त्यानं रमेश खबरानी या व्यक्तीचे कोविड चाचणीचे नमुने घेतले होते, मात्र रिपोर्ट पॉझिटिव्ह असून सुद्धा त्याला निगेटिव्ह असल्याचा रिपोर्ट देण्यात आला. पुण्यामध्ये दिवसभरात काल 1352 पॉझिटिव्ह रुग्णांची वाढ झाली आहे, तर 7 कोरोनाबाधित रुग्णांचा मृत्यू झालाय. दिवसभरात 646 रुग्णांना डिस्चार्ज मिळालाय. पुण्यामध्ये 3 मोठ्या लॅब्सना मोठा दणका बसलाय. पुण्यात कोरोनाबाबत तपासणीसाठी आलेल्या रुग्णांची माहिती न देणं, नोंदणी न ठेवणं, प्रक्रियेचं पालन न केल्याप्रकरणी पुण्यातील कृष्णा, सबर्बन, मेट्रोपॉलिस या 3 मोठ्या खासगी लॅब्स सील करण्यात आल्यात. अतिरिक्त आयुक्त रुबल अग्रवाल यांनी मोठी कारवाई केली. पिंपरी चिंचवडमध्ये भागवत सप्ताह घेण्यास बंदी घातली जाऊ नये असे आदेश शासनानं संबंधित विभागांना द्यावेत, अन्यथा उग्र आंदोलन करू असा इशारा ज्येष्ठ कीर्तनकार बंडातात्या कराडकर यांनी दिलेत.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव तात्पुरता स्थगित करण्यात आलाय. तर हे फेस्टिवल 18 ते 25 मार्चला ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये कोरोना रुग्णसंख्येत धक्कादायक वाढ झाली आहे. दिवसभरात 1330 नवे रुग्ण सापडले. नाशिकमध्ये कोरोना लस घेण्यासाठी आलेल्या ज्येष्ठ नागरिकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गोंधळ घालून धक्काबुक्की केल्याचा आरोप लसीकरण केंद्रावरील कर्मचाऱ्यांनी केलाय. ऑनलाईन नोंदणी करून देखील लस उपलब्ध न झाल्यानं ज्येष्ठ नागरिकांचा संताप झाल्याचं कळतंय. बुलढाण्यातील मोताळा तालुक्यात स्वॅब न घेताच तरुणाचा रिपोर्ट कोरोना पॉझिटिव्ह दाखवण्यात आला. तर शेगाव तालुक्यात कोरोना पॉझिटिव्ह महिलेला प्रसूतीनंतर चक्क डिस्चार्ज देण्यात आला. धुळे जिल्ह्यामध्ये 4 दिवसांचा जनता कर्फ्यू लागण्याची शक्यता आहे. 12 तारखेपर्यंत निर्णय होऊ शकतो. गेल्या 2 दिवसात सलग 200 पेक्षा जास्त रुग्ण कोरोनाबाधित आढळत असल्यानं आढावा बैठकीत हा निर्णय झालाय. जालन्यामध्ये कोरोनाचा विस्फोट कायम आहे, संसर्ग कायम आहे. जिल्ह्यात दिवसभरात कोरोनाच्या तब्बल 211 रुग्णांची वाढ झाली. जिल्ह्यात 1301 जणांवरती कोरोनाचे उपचार सुरू असून सर्वाधिक 117 जण हे जालना जिल्ह्यातले आहेत, जालना शहरातले आहेत. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनानं ठोस पावलं उचलायला सुरुवात केली आहे. गुरुवारपासून जालना शहरातील हॉटेल्स, टपऱ्या, खानावळी, बार, रेस्टॉरंट बंद राहणार आहेत. फक्त पार्सल सुविधा सुरू ठेवण्याची मुभा देण्यात आली आहे. जळगावात कोरोनाचा धोका वाढताना दिसतोय, त्यामुळे आता जिल्ह्यात 3 दिवसांचा जनता कर्फ्यू लावण्यात आलाय. शुक्रवार, शनिवार आणि रविवारी हा कर्फ्यू असणार आहे. उस्मानाबादमध्ये कोरोनामुळे आता दर रविवारी जनता कर्फ्यू लावण्यात आलाय. तर रविवारी सर्व धार्मिक स्थळंही बंद राहणार आहेत. 15 तारखेपासून उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्व मंगल कार्यालय आणि जिल्ह्यातील सर्व आठवडी बाजार सुद्धा बंद असतील. नंदुरबार जिल्ह्यातील वाढती कोरोना रुग्णसंख्या पाहता गुरुवारपासून जिल्ह्यातील सर्व शहरी भागात संध्याकाळी 7 पासून ते सकाळी 6 पर्यंत संचारबंदीचे आदेश देण्यात आले. नागपुरात गेल्या 24 तासात 1710 नवे कोरोनाबाधित रुग्ण आढळले, तर 8 रुग्णांचा मृत्यू झालाय. नागपूर महापालिकेला उसनवारी करून कोरोना लसीचा साठा मागवावा लागतोय. केवळ शनिवारपर्यंत पुरेल इतकाच साठा सध्या नागपूर पालिकेकडे शिल्लक आहे. नागपूर पालिकेनं नागपूरच्या ग्रामीण आरोग्य यंत्रणेकडून कोरोना लसीचे 5000 डोसेस मागवलेत. नागपूरमध्ये बारवर मोठी कारवाई करण्यात आली. 50,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. गोळीबार चौकातील सुरेश सावजी बार उशिरापर्यंत सुरू असल्यानं 5,000चा दंड त्यांना ठोठावण्यात आला. दुसरीकडे वर्धा जिल्हा कोरोनाचा हॉटस्पॉट होऊ लागलाय. मागील 24 तासात 214 नागरिकांना कोरोनाची बाधा झाली, तर कोरोनाच्या 2 रुग्णांचा उपचारादरम्यान मृत्यूही झालाय. चंद्रपूर जिल्ह्यातील आनंदवन सुद्धा कोरोनाचा हॉटस्पॉट ठरते. आतापर्यंत 239 जणांचे कोरोना रिपोर्ट पॉझिटिव्ह आले असून 2 जणांचा मृत्यू झालाय.
कोरोनाच्या काळात रुग्णालयानं रुग्णांची फसवणूक केल्याप्रकरणी उस्मानाबाद येथील उमरगा शहरातील शेंडगे हॉस्पिटलचाच परवाना रद्द करण्यात आलाय. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील मंचर शहरातील पुणे नाशिक महामार्गावर असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाचे ATM machine हे चोरट्यांनी पळवून नेऊन 19 लाखांची चोरी केली. राजस्थान पोलिसांच्या सहकार्याने या चोरीचा तपास मंचर पोलिसांना लावण्यात यश आलंय. या प्रकरणी अनवर अमली, मुस्तफा मोहम्मद मेव तसंच तालीम आलिम मेव आणि इर्शद खुर्शीद मेव यांना अटक करण्यात आली आहे. मंचर पोलीस निरीक्षक सुधाकर कोरे यांनी याबाबतची माहिती दिली. कोल्हापुरात सध्या शिवसेना आक्रमक झाली असून कन्नड बोर्डाला काळं फासण्यात आलं. कन्नड बोर्ड कोल्हापुरात चालणार नाही, अन्यथा व्यवसाय बंद करणार असल्याचा इशारा शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी दिलाय. पेट्रोल डिझेल दरवाढी विरोधात बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादीच्या महिला प्रदेश प्रवक्त्या हेमा पिंपळे यांनी घोड्यावर स्वार होऊन जिल्हा सत्र न्यायालयामध्ये त्या पोहोचल्या. इंधन दरवाढी विरोधात त्यांनी हे अनोखं आंदोलन केलं. भिवंडी शहरातील रोडच्या रुंदीकरणाचं काम महापालिकेनं हाती घेतलं असून रस्त्याच्या कडेला असलेल्या भाजप कार्यालय आणि दुकानांवर जेसीबीच्या साहाय्यानं तोडक कारवाई करण्यात आली. मनमाड बेळगाव राष्ट्रीय महामार्गावर दौंड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष आणि ज्येष्ठ नगरसेवक प्रेमसुख कटारिया यांच्या वाहनाचा दौंडमध्ये अपघात झालाय. या अपघातात कटारिया यांच्या डोक्याला आणि तोंडाला मार लागलाय. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. चंद्रपूर जिल्ह्यातील पाथरी गावाजवळील जंगलामध्ये वाघाच्या हल्ल्यामध्ये एका ग्रामस्थाचा मृत्यू झालाय. दादाजी पांडुरंग भस्के असं त्यांचं नाव आहे. चंद्रपूर शहरामध्ये बिर्याणी स्पेशल हॉटेलला आग लागली होती. आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. शॉर्ट सर्किटनं आग लागल्याची शक्यता वर्तवण्यात येते. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील हरणे इथे अचानक गुरांच्या गोठ्याला आग लागली. या आगीत रमेश मारुती एलकर यांच्या मालकीची 4 गुरं भाजली गेली आहेत. यामध्ये एक गाय आणि एका बैलाचा मृत्यू झालाय, तर 2 बैल गंभीररित्या भाजलेत. जागतिक महिला दिनी जन्मलेल्या मुलींच्या नावे ठेव स्वरूपात 1 लाख रुपये देण्याचा अनोखा उपक्रम उल्हासनगर महापालिकेनं राबवलाय. नवजात मुलींच्या आर्थिक स्वावलंबनासाठी, शिक्षणासाठी तिला या रकमेची मदत व्हावी या उद्देशानं ही योजना सुरू केल्याचं महापौर लीलाबाई आशान आणि अतिरिक्त आयुक्त करुणा जुईकर यांनी माहिती दिली. आणखी काही स्पीड न्यूज पाहणार आहोतच, मात्र एका छोट्याशा ब्रेक नंतर पाहत राहा News18 Lokmat.